नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आई बापाची पुण्याई म्हणून एवढे सुंदर शरीर आम्हाला मिळाले. वसंतराव हंकारे. माझे आईबाप म्हणजे माझं अस्तित्व आहे. आईबापाची पुण्याई म्हणून एवढे सुंदर शरीर आम्हाला मिळाले आहे, असे प्रतिपादन प्राचार्य वसंतराव हंकारे यांनी शिरूर तालुक्यातील कोंढापुरी येथे केले. शिवमल्हार ट्रस्टच्या वतीने शिरूर तालुक्यातील कोंढापुरी येथील मल्हारगडावर शुक्रवार दिनांक 21 नोव्हेंबरपासून चंपाषष्ठी महोत्सवाचे आयोजन केले. चंपाषष्ठी महोत्सव निमित्ताने आयोजित केलेल्या व्याख्यानात प्राचार्य वसंतराव हंकारे बोलत होते. कोंढापुरी गावचे सरपंच संदीपराव डोमाळे, शिव मल्हार सेवा ट्रस्टचे अध्यक्ष निळूभाऊ गायकवाड, माजी उपसरपंच आशिष शेठ गायकवाड, माजी उपसरपंच अर्जुनराव गायकवाड, व्याख्यानाचे आयोजक अशोक खुशालराव ससे व्यासपीठावर उपस्थित होते. जिल्हा परिषद केंद्र शाळेचे तसेच विद्यानिकेतन प्रशाला माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक, विद्यार्थी तसेच ग्रामस्थ व्याख्यानास उपस्थित होते. टाळी वाजवल्यामुळे स्वतःचे मन आणि शरीर निरोगी राहते. रडायला आले तर व्यक्त व्हायचं, मुक्त व्हायचं असे सांगून प्राचार्य वसंतराव हंकारे व्याख्यानात पुढे बोलताना म्हणाले की, मावा गुटखा खा म्हणून सांगणाऱ्यांवर तुम्ही प्रेम कराल, पण मावा गुटखा सोडा म्हणणाऱ्या यांच्या मागे हात धुवून लागाल. मी त्या पंक्तीतला आहे. ज्या राजाने स्वतःच्या स्वराज्यातील स्त्रियांना आया बहिणींचा दर्जा दिला, शत्रूंच्या स्त्रियांना पण आया बहिणींचा दर्जा देणारा जगातला एकमेव राजा, त्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. ज्या ज्या लोकांनी आमच्यासाठी काहीतरी केलं त्या लोकांसाठी आम्ही काय केले? ज्या आईने मला जन्म दिला त्या आईसाठी काय केले? ज्या बापाने मला जन्म दिला त्या बापासाठी मी काय केले? ज्या मातीमध्ये मी वाढलो, ज्या मातीमध्ये मी घडलो, ज्या मातीने मला सामर्थ्य दिले त्या मातीसाठी मी काय केले, याला कृतज्ञता म्हणतात, असे प्राचार्य वसंतराव हंकारे यांनी व्याख्यानात सांगितलंय. महामानवांची नावे आमच्या कानावरती येतील त्या त्यावेळेस आमच्या अंगातले रक्त उसळते. या महामानवांनी, क्रांतिकारांनी, समाज सुधारकांनी स्वतःच्या चार भिंतीचा संसार कधी केला नाही, तर अखंड राष्ट्राचा संसार केला, म्हणून तुम्ही आम्ही येथे ताठ मानेने बसलो आहोत, असेही प्राचार्य वसंतराव हंकारे यांनी व्याख्यानात सांगितलंय. TITWALA NEWSसाठी प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, शिरूर, पुणे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.